दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कराड अर्बन बँकेच्या कराड आणि परिसरातील शाखांच्या वतीनं अर्थसहाय्य करण्यात आलेल्या विविध वाहनांचं वितरण कराड अर्बन बँकेच्या मुख्य कार्यालयात करण्यात आलं. दसऱ्याच्या मुहूर्तावर कराड अर्बन बँकेनं वाहन खरेदी करण्यासाठी एकूण 15 कोटी इतक्या रुपयाचं वितरण केलं. यापैकी कराड विभागामध्ये बँकेच्या विविध शाखांमधून 5 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलं. कराड अर्बन बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्यात आलेल्या या वाहनांचं वितरण बँकेचे उपाध्यक्ष समीर जोशी, डॉक्टर अनिल लाहोटी, बँकेचे संचालक व बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय सिंगटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँकेचे अधिकारी अतुल शिंदे, विजय पाटील यांच्यासह विविध अधिकारी, शाखाधिकारी तसंच मान्यवर व वाहन खरेदी केलेले बँकेचे ग्राहक उपस्थित होते. बँकेनं ग्राहकांना घरगुती वाहन खरेदी करण्यासाठी केवळ 8.5% व कॉमर्शियल वाहन खरेदीसाठी 9% इतक्या आकर्षक व्याजदरात अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले. कराड अर्बन बँकेच्या वतीनं नेहमीच ग्राहकांच्या गरजेनुसार माफक व्याजदरात विविध कर्ज योजना राबविण्यात येतात. या माध्यमातून अनेकांच्या स्वप्नांना बळ देण्याचं काम बँकेच्या वतीनं करण्यात येतं.